तरी पार पाडतोय, पण आता त्याही पुढे जाऊन हिंदुत्वाला खऱ्या अर्थाने गावागावापर्यंत हिंदुत्वाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा आवाज कोण बनत असेल तर त्याचं नाव आहे आज गोपीचंद पडळकर. याबद्दल तुम्हाला सगळ्यांना त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान वाटला पाहिजे. अतिशय चोख काम हिंदुत्वासाठी आज महाराष्ट्रामध्ये करतायत. आज राष्ट्रीय स्वयंसंघ चे द्वितीय सरसंघचालक आदरणीय गुरुजींचा स्मृती दिवस आहे आणि आदरणीय गुरुजींनी जो हिंदुत्वाचा विचार, हिंदू राष्ट्राचा विचार जो समाजामध्ये दिला, त्याला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचं काम आमच्यासारखे असंख्य हिंदुत्वाचे कार्यकर्ते आज करतायत. आज या राष्ट्राला, ज्याला आपण अभिमानाने हिंदू राष्ट्र म्हणतो, त्या राष्ट्राला भक्कम करण्याचं काम गोपीचंद पडळकरजींसारखे आमच्यासारखे असंख्य हिंदुत्वाचे कार्यकर्ते समाजामध्ये काम करतायत. तेलींनी आपल्या भाषणामध्ये, संजय अण्णा तेलींनी भाषणामध्ये विचार मांडत असताना काही अपेक्षा व्यक्त केल्या. त्यांनी सांगितलं की नितेशजी आमचे आमदार मंत्री झाले पाहिजे असे त्यांनी इच्छा व्यक्त केली. मी संजय अण्णा तेलींना सांगेल की आमदारपासून मंत्री बनण्याचा मार्ग हा हिंदुत्वाचा मार्ग आहे, हे ते स्वीकारून आपण सगळ्या जणांनी पुढे गेला पाहिजे. मीही कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीने हिंदुत्वाचं काम करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हिंदू समाजाचा आवाज बनत बनत आज माझ्या पक्षाने, परिवाराने माझ्या खांद्यावर मंत्रिपदाची जबाबदारी टाकली आणि म्हणून ही जबाबदारी ओळखून निस्वार्थी पद्धतीने हिंदू समाजाचं काम करणं, हिंदू समाजाला बळकटी देणं आणि जिहादाच्या विरोधात भूमिका घेणं हे ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर साहेब करतायत, मला वाटतंय लवकरच काही वर्षामध्ये तुमच्या जत तालुक्यामध्ये लाल दिवा निश्चित पद्धतीने येईल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने. फक्त त्यासाठी मी मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी गोपीचंदजींना सांगेन की निस्वार्थी पद्धतीने ह्या मार्गावर तुम्ही चालत जा, इकडे तिकडे काहीच बघू नका. दुसऱ्यांची ओळख कमी करण्यापेक्षा आपली रेष कशी मोठी होईल यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा.
आपण दुसऱ्यावर काय बोलतो, टीका टिप्पणी करतो, याच्यावर लक्ष देऊ नका. ते दिवस गेले. आता आम्ही पण कसं, मी असो, गोपीचंद पडळकरजी असो, कोणाला ठाकरेंवर टीका करायची तर लगेच आम्हाला फोन आहे, कोणाला पवारांवर टीका करायची लगेच त्यांना गोपीचंदना फोन करायचं. पण आता तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार हे काय आता उरलंय का? हे काय उरलंय का? ना आज पवार ब्रँड मोठा करायचा असेल तर त्यांना आज हिंदुत्वाच्या जवळ यायलाच लागतं. ही परिस्थिती आज महाराष्ट्र आणि देशामध्ये झालेली आहे. आणि दुसरं तर ठाकरे ब्रँडचं काय उरलं सुरलं तुम्ही बघत असाल. ज्यांनी ज्यांनी हिंदुत्व सोडलं, ज्यांनी ज्यांनी हिंदुत्वाच्या लांब गेले, त्या ब्रँडची काय अवस्था झाली आहे हे आज उभं महाराष्ट्र आज बघताय. आज आमच्या हिंदुत्वाच्या ब्रँडची एवढी धास्ती घेतली आहे तर कधी नाही तर दोघं भाऊ आता एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. कधी आता बातम्या सकाळपासून आमचे पत्रकार मित्र विचारतात, अहो नितेशजी, राज ठाकरे, उद्धव ठाकरे येणार आहेत का? मला विचारू नका, त्यांच्या बायकांना विचारा. कारण का घरात बायकांची भांडणं झालेली आणि म्हणून हे दोन भाऊ वेगळे झालेले. ते काय महाराष्ट्र आणि हिंदुत्वासाठी वेगळे झाले नव्हते. आणि दोघांना एकत्र आणायचं असेल तर ते काय महाराष्ट्रासाठी एकत्र येणार नाही, पण त्याच्या घरातल्या मुलांचं काहीतरी भलं झालं पाहिजे आणि म्हणून ते दोघं एकत्र येत आहेत. आणि मी तो बोलतो एकदा येऊनच जाऊन, होऊनच जाऊन एकदा आम्हालाही बघायचंय. महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड अतिशय ताकदीने जो मोठा होतोय त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि त्या ब्रँडच्यामुळे आज महाराष्ट्र आज जो ताकदीने जो पुढे चाललाय ना, त्याचा एक त्या एकच ब्रँडमुळे आहे. आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न करून दे, कोण काय होणार नाही, त्याची चिंता बिलकुल करू नका. खऱ्या अर्थाने या जत तालुक्याचा जो काही विकास, या मतदारसंघाचा विकास, मी खरंच बघतो. आता मी रोड शोच्या निमित्ताने गाडीवर उभा होतो, गोपीचंदजींना सांगेन, खऱ्या अर्थाने तुम्ही काम किती चांगलं करताय.